पुणे मुंबईसारख्या शहरामध्ये दररोज लाखो प्रवासी प्रवास करत असतात आणि हे प्रवासी अ, taxi च्या माध्यमातून करत असतात. तर सगळ्यात जास्त सध्या ऑनलाईनचा व्यवहार चालतात. ओला उबेरसारख्या ज्या कंपन्या आहेत, ॲप ॲप आधारित ॲग्रिगेटर कंपन्या आहेत, या ह्या कंपन्याच्या माध्यमातून अ, दररोज लाखो प्रवासी आपले बुकिंग करतात आणि ते अ, प्रवास करत असतात. त्यावेळी त्यांच्याकडून जो अ, दर आकारला जातो तो दर चालकांना ज्या मिळत नाही, त्यातलं जे कमिशन आहे ते मोठ्या प्रमाणात त्या कंपन्या कमवतात आणि त्यातून अ, चालकांची आर्थिक लूट केल्याचा केली जात असल्याचा आरोप होतो. त्यामुळे हे जे अ, ज- चा- कॅब चालक आहेत, हे कॅब चालक अ, महिन्यातून अ, एक दोन दिवस असेल किंवा आठव आ- आठवड्यातून एखाद्या वेळेस तरी या कॅबचा ओला उबेरसारख्या कंपन्यांच्या विरोधात सतत आवाज उठवताना दिसतात. मी सध्या पुण्यात आहे आणि आपण अ, पुण्यातील काही ओ- जे ड्रायव्हर्स आहेत, taxi चालक आहेत आणि काही संघटना आहेत, तर त्यांच्या संघटनेच्या पदाधिकाऱ्यांशी आणि त्या चालकांशी आपण चर्चा करणार आहोत की ओला उबेरसारख्या ज्या ॲप आधारित ॲग्रिगेटर कंपन्या आहेत त्यांना नेमकं अ, विरोध का केला जातोय आणि त्यांच्याकडून कशा पद्धतीने लूट केली जाते. अ, माझ्यासोबत ताई आहेत. ताई, सर्वप्रथम मला सांगा अ, की तुमचं नाव आणि तुमच्या जे संघटनेचं नाव आहे ते सांगा.
मी वर्षाताई शिंदे पाटील, आपली स- मासाहेब कॅब संस्था संस्थापक अध्यक्ष.
हं. हां, अ, सध्या जे ओला उबेर जे संघ ॲप आहेत तर हे चालकांची कशा पद्धतीने लूट करतात?
ओला, उबेर, रॅपिडो हे ती हे जे ॲप आहेत ते चालकांना एक नऊ ते दहा रुपये किलोमीटरचा रेट देतात, जेणेकरून प पुण्यामध्ये जो आर टी एने रेट दिलेला आहे तो पंचवीस रुपये किलोमीटरचा रेट आहे आणि मुंबईचा बत्तीस रुपये किलोमीटरचा रेट असताना ह्या कंपन्या फक्त नऊ ते दहा रुपये किलोमीटरचा रेट देतात की ते कसल्याच पद्धतीने चालकाला परवडत नाही आहे.
हं, हं. आणि अ, तु- तुम्ही अ, क- संप स- आंदोलन जे कंटी सातत्यानं हे करता, तर त्याच्या मागची काय भूमिका काय असते?
मग त्याच्या मागची भूमिका अशी आहे की आम्ही एवढ्या नऊ नऊ दहा दहा लाखांच्या गाड्या हे चालक मालक खेडोपाड्यांनी पाऊस पडत नाहीये, ते शेती पिकत नाहीये, त्या अनुषंगाने कुठंतरी पोट आपलं घर भागवण्यासाठी हे शहरा शहरामध्ये येतात शेतकऱ्यांची मुलं आणि तो बिझ धंदा करीत असताना आपलं पोट भरत असताना ह्या मोठाल्या पैशावाल्या कंपन्यांनी ह्यांची अशी पिळवणूक करायची, ह्यांना रात्रंदिवस ह्यांच्याकडनं कष्ट करून घ्यायचं आणि ह्यांच्याकडनं मोठ्या प्रमाणामध्ये क कमिशन वसूल करायचं. ह्यांना कुठल्याही पद्धतीने ह्यांना गाडीची पासिंगला पन्नास हजार रुपये महिना असतो, गाडीला पंधरा हजार, अठरा हजार, वीस हजार त्या गाडीच्या हिशोबाने हप्ता असतो, घराला भाडं असतं, लेकरबाळांची शाळा असते. एवढ्या प्रमाणात प्रत्येक प्रत्येक ठिकाणी हे जे रेट वाढतात. पण कॅब चालकांचे आज दोन हजार सतरापासून मी ही संघटना चालवते. दोन हजार सतरामध्ये जो नऊ ते दहा रुपये किलोमीटरचा रेट होता, आज दोन हजार पंचवीसमध्ये पण तेच रेट आहेत, त्याच रेटने ह्या कंपन्या ह्यांना देतात. म्हणून वारंवार आम्ही आंदोलनं करतो, व संप पुकारतो, तरी पण ह्या कंपन्यावरती आणि सरकारवरती पण कुठलाच फरक पडत नाही आहे. ते प वा तेच रेट आम्हाला देतात ते.
आपण आपल्या मासाहेब संघटना जी आहे, कॅब संघटना, त्याच्या माध्यमातून या ड्रायव्हर चालक जे आहेत त्यांना दुस- कशा पद्धतीने मदत करत असतात?
आपण मासाहेब कॅब संस्थेच्या वतीने असे कुणी ज आता आम्ही मध्ये एक दोन महिन्याखाली सर्व माझ्या एक हजार ते दोन हजार कॅब चालकांनी माननीय आपले महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असतील, परिवहन मंत्री असतील, आमचे अजितदादा उपमुख्यमंत्री असतील, त्यांना मेल केलेले आहेत, राष्ट्रपतींना मेल केलेले आहेत की साहेब आम्ही खूप वैतागलोय, आता आम्ही आत्मदहन करण्याच्या भूमिकेमध्ये आहोत. आणि त्याच पद्धतीनं मागच्या चार दिवसाखाली मुंबईच्या एका चालकांनी केले. मग आपली संघटना आहे वारंवार अशा कॅब वैतागलेल्या कॅब चालकांशी संवाद साधते, माझे सर्व पदाधिकारी पण संवाद साधतात. कुणी असं केलं नाही पाहिजे. आपल्या एक माणूस गेला तर त्याच्या मागे चार माणसं असतात, त्याच्या मागे मुलं बाळं, त्याची वाईफ असते. तू एकटा जातो पण चार माणसाला वनवासी करून जातो. तुझ्या फॅमिलीची तू हमेशा काळजी केली पाहिजे. ते ते लक्षात आणून देतो की तुझ्या मागं चार आहेत, तू असं चुकीचं कृत्य करू नकोस, अशी वारंवार काळजी करून देतो आणि त्याला आम्ही सपोर्ट करत राहतो. तुला काय प्रॉब्लेम आहे तो प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्याची ही करून देतो. कुठं वाटावरती कुठं बाहेर ऍक्सिडेंट झाला, काही प्रॉब्लेम झाला तर त्या ठिकाणी माझे सर्व पदाधिकारी जातात, त्यांना मदत करतात. पोलीस स्टेशनचा प्रॉब्लेम असेल, सरकार काही आर टी ओ अधिकाऱ्यांचा प्रॉब्लेम असेल, काही प्रॉब्लेम झाला तर त्या ठिकाणी कशाचं चांगल्या पद्धतीनं त्यांना मदत करता येईल त्या पद्धतीनं मदत करतात.
ताईनं सांगितल्याप्रमाणे एक आता नुकतीच मुंबईमध्ये एक घटना घडली, एकाच्या कॅब चालकानं आत्महत्या केली. का वेळ का आली अशी त्याच्यावर आत्महत्या करणे?
त्याच्यामध्ये त्याचे जे काय ई एम I आहेत गाडीचे किंवा घर खर्च आहे, तो सध्याचा जो रेट देत आहेत, ॲप आधारित ज्या कंपन्या चालू आहेत त्या ज्या रेट देत आहेत त्याच्यात त्याचं भागत नाही आहे किंवा त्याचे जे खर्च आहेत ते त्याच्यातून ते पूर्ण करू शकत नाही. त्याच्यामुळे तो डिप्रेशनमध्ये गेला. त्या डिप्रेशनमुळं त्यानं हे जे पाऊल उचललेलं आहे हे चुकीचं पाऊल उचललेलं आहे. त्या या सगळ्या कंपन्या जे आहेत त्या जबाबदार आहेत.
साधारणतः महिन्याची किती कमाई असते आणि किती खर्च असतो?
साधारण महिन्याची कमाई पंधरा ते वीस हजार रुपये आत्ताच्या घडीला आहे, पण खर्च त्याचा पन्नास ते साठ हजार रुपये आहे. शहरामध्ये राहण्याची जे एक्सपेन्सेस आहेत ते पन्नास ते साठ हजार रुपये त्याला सध्याच्या घडीला लागत आहेत. तो ते पूर्ण करू शकत नाही, त्याच्यामुळे त्याला हे या पद्धतीचं पाऊल उचला लागलेलं आहे.
त्याच्यासाठी नेमकं काय करणं गरजेचं आहे?
त्याच्यासाठी सरकारनं जे काही नियम आणि ॲग्रिगेटर पॉलिसी अंमलात आणणं आणि ती लागू करणं हे खूप महत्त्वाचं आहे. सध्याच्या घडीला जी गव्हर्नमेंटनं दर दर निश्चित केलेले आहे ते लागू करणं खूप गरजेचं आहे.
ॲग्रिगेटर पॉलिसीच्या बाबतीत बोलायचं झालं तर सध्या ॲग्रिगेटर पॉलिसी जी आहे ती केंद्र सरकार काहीतरी नियम देतं, पण त्यासोबत राज्य पण ते तयार करतात. जसे की सध्या कर्नाटक, हरियाणा आणि गोवा राज्यात आहे, तशी महाराष्ट्र राज्यात काही त्या संदर्भात पावलं उचललेत सरकारनं?
त्याच्या त्याच्या संदर्भात जे गव्हर्नमेंटनं जे ॲग्रिगेटर पॉलिसी राज्याची आणायला पाहिजे ती अजून आणलेली नाही.
हां,
त्याच्यासाठी भरपूर संघटनांनी संघर्ष केला, भरपूर ड्रायव्हर बंधूंनी त्याच्याविषयी आंदोलनं केली, पण सरकारला काय त्याच्यावरती जाग येत नाही की यांचे प्रश्न लवकरात लवकर मार्गी लावण्यासाठी पाऊल उचलावं. अजूनही त्यांच्याकडून ते पाऊल उचललं जात नाही आहे.
अ, राज्याचे परिवहन मंत्री अ, दिवाकर अ, प- राज्याचे परिवहन मंत्री जे आहेत तर ते अ, अ, विधिमंडळात अ, जे बोलतात की अ, चा चालकांकडूनच लूट केली जाते अ, म- कस्टमरची, काय नेमकं?
ॲक्च्युली काय माहिती आहे का, जे आपले परिवहन राज्यमंत्री आहेत त्यांनी परवा म्हणले की चालक जे आहेत तुमचे ते कस्टमरची पिळवणूक करतात, गाड्या स्वच्छ ठेवत नाहीत आणि त्यामुळं त्यांचे काय जे रेट आहेत ते सध्या वाढत नाही आहेत. पण ॲक्च्युली मला असं म्हणायचं आहे की जे काही तुम्ही आर टी ओ आणि जे काही तुमचे महाराष्ट्र शासन आहे आपले, त्यांनी जे काही बाकी जसे एव्हरेस्ट फ्लीट आहे त्यांना तुम्ही चार चार पाच पाच हजार गाड्यांना परमिशन देता. त्या परमिशन दिल्याच्या नंतर त्याच्यावरती ड्रायव्हर महाराष्ट्रीयन भेटत नाही, त्याच्यामुळे यू पी बिहारचे जे काही ड्रायव्हर येतात त्यांच्याकडे प्रॉपर लायसन किंवा कुठलीही सुविधा नसते, तरीसुद्धा त्यांच्या गाड्या पास करून तुम्ही गाड्या रस्त्यावरती उतरता. त्याच्यामुळे आमच्या यातल्या महाराष्ट्रातल्या भगिनी किंवा ज्या काही लोक आहेत ते सुरक्षित नाही आहेत, त्या गाड्या कधी साफ करत नाही आहेत आणि त्याचं खापर महाराष्ट्रातील सगळ्या चालक मालकावरती फुटलं जातं. त्याच्यामुळे कुठंतरी खंत वाटते की पर्यावरण मंत्री जे आहेत त्यांनी हे थोडंसं प्रॉपरली काम बघायला पाहिजे आणि आम्हाला न्याय द्यायला पाहिजे.
यासोबतच व- पुण्यामध्ये असतील किंवा मुंबईमध्ये काही घटना घडतात की जे अ, ओला उबेरसारख्या कंपन्यांनी त्यांच्या स्वतःच्या काही कंपन्यांना हाताला घेऊन त्यांच्या गाड्या लावून अ, बाहेरच्या रा- राज्यातील अ, जे चालक ला लावतात, तर त्यांच्याकडून अ, कशा पद्धतीने पिळवणूक केली जाते?
ॲक्च्युली काय होतं की जे काही एव्हरेस्ट फ्लीट आहे, एव्हरेस्ट फ्लीटला काय होतं की आज समजा माझे मी मला रिझर्वेशनची जर ट्रिप पडली, उबेरला रिझर्वेशनची जर ट्रिप पडली तर आज संध्याकाळी ट्रिप पडली, मला उद्या सकाळचं भाडं असतं, आम्ही ते ॲक्सेप्ट करतो, त्याच्यामुळे आम्ही कुठलंही भाडं घेत नाही. पण काय होतं की तिथं जर गेलं अर्ध्या तासाच्या नंतर त्यांची गाडी आलेली असते आणि त्यांच्या गाडीला ती ट्रिप दिली जाते. म्हणजे हे सगळं टोटली ऑनलाईन बेस बेस असल्यामुळं तिथं आपलं काही चालू शकत नाहीये, ते सगळं मॅनेज केलेलं असतं. मग आपल्या ड्रायव्हरला दुसऱ्या दिवशीचं पण ती रोजगार भेटत नाहीये. मग त्यांनी जर स्वतःचीच ॲग्रिगेटर पॉलिसी आणलेली नाहीये, त्यांना कुठलं लायसन नाहीये, महाराष्ट्रामध्ये ओला असेल, उबेर असेल, रॅपिडो असेल, त्याला गव्हर्नमेंटनं कुठलंही परमिशन दिलेलं नाहीये. त्याच्यामुळं काय झालंय की ते हे सगळं इनलिगली आहे आणि जे आम्ही काम करतो ह्यांनी आम्हाला परमिशन दिलं, आमच्याकडनं सगळं काम करून घेतलं जातं. आमच्या गाड्यांचे सगळे टॅक्स असेल, रोड टॅक्स असेल, ई एम I असतील सगळे. त्याच्यामुळं काय झालं की सगळे चालक हे कर्जाच्या गर्तेत अडकलेले आहेत. त्यांना हे सगळं जे आहे ते सगळं महाराष्ट्रातले जे काही मंत्री लोक आहेत त्यांच्या आशीर्वादानं चाललेलं आहे.
हे कुणाच्या आशीर्वादानं चालतं?
आणि आमचे लोक जर संप करायला गेले तर आम्हाला असं ढकलून दिलं जातं. त्याच्यावरती कुठंतरी अंकुश आला पाहिजे. तुमचं सी एन जीचा रेट वाढले, ज्यावेळेस दोन हजार पंधरा सोळाला सी एन जीचा रेट एकोणचाळीस रुपये होता, तोच रेट आम्हाला आता सध्या मिळतोय.
आता जर बघितलं गेलं तर बसचे जे आहेत पी एम टीचे असेल भाडेवाढ किंवा मुंबईमधले कुठले असेल त्यांना जवळजवळ वीस वीस टक्के यांनी भाडेवाढ दिली. मग आम्हाला भाडेवाढ द्यायला काय प्रॉ प्रॉब्लेम आहे त्यांना? आमच्या सगळ्या चालक मालकाच्या वतीनं आम्हाला असं वाटतं की तुम्ही काहीतरी करा, आम्ही बी लोक आहे, आम्हाला पण तुमच्या सामावून घ्या ना, आमच्या पण काहीतरी तुम्ही भावना समजा. ते तर काही केलं जात नाहीये. तर त्याच्यावरती मी एक परिवहन मंत्र्याला आवाहन करतो की जे काय आम्हाला तुम्ही आर टी एने दिलेले रेट आहेत, आपल्या पुण्याच्या जे संजीव भोर साहेब होते त्यांनी जे रेट दिले होते, जे की आम्हाला पंचवीस रुपये सिडन गाडीला रेट दिला होता आणि एस यू गाडीला बत्तीस रुपये रेट दिलेला आहे, त्याचं लेखी दिलेलं आहे. जे तुम्ही दिलेले गव्हर्नमेंटच्या शासनाच्या ज्या अधिकाऱ्यांनी रेट दिलेत तेच रेट आम्हाला आजपर्यंत मान्य झालेले नाहीत. त्यासाठी आम्हाला दोन वर्षे आम्ही संघर्ष करतोय तरी पण आम्हाला ते रेट भेटत नाहीयेत.
अ, ताई, जे ओला उबेर सारख्या कंपनी आहेत, तर त्यांचे जे त्यांच्या कंपनी आहेत त्यांच्या गाड्या लावतात, त्याच्यामध्ये अ, म- जे ड्रायव्हर असतात ते बाहेरचे असतात असं सांगण्यात येतं. तर त्यामध्ये सुरक्षेच्या दृष्टिकोनातून महिलांच्या खूप अ, प्रश्न निर्माण झाल्याचे सांगण्यात येतं, काय आहे?
हो, आपणच पाहिलं असन मागच्या एक दोन महिन्यामध्ये दोन घटना अशा घडल्या. महिलांची सुरक्षा म्हणजे आपलं न खडकी पोलीस स्टेशनला तो गुन्हा दाखल आहे. ती एव्हरेस्ट प्लेटचीच गाडी आहे, ते महिलांना हे गुन्हा दाखल झालेली खडकी पोलीस स्टेशनचा एक आहे आणि नंतर एक आहे. तिथं उबेरचे उबेरची कंपनी आहे आणि एव्हरेस्ट प्लेटची गाडी आहे. दोन महिलांना तिथं प्रॉब्लेम झालेला आहे आणि ते एव्हरेस्ट प्लेटच्या कंपनीमुळेच खास होतो, पण याच्यावरती जाणून बुजून लक्ष दिलं जात नाही सरकारकडनं.
आणि त्याचं खापर त्याचं खापर
त्याचं खापर हे माझ्या सर्वसामान्य चालक मालकावरती, शेतकरी पुत्रावरती फोडलं जातं, महाराष्ट्रीयन मुलाच्या गाडीवरती फोडलं जातंय. पण हे जे आहेत अधिकारी ह्यांनी ओपनपणे दाखवून देत नाहीत की ही गाडी कुठली, ही कंपनी कुठली, ही ओपनपणे सर्व काही समोर आणून ह्यांनी न्याय आम्हाला दिला पाहिजे, एवढीच इच्छा आहे.
अ, सध्या पुण्यामध्ये किती ओला उबेरच्या गाड्या असतात जवळपास चा- चालू आहेत काय अंदाज?
साहेब, कसं आहे माहिती आहे का, विचार जर करायला गेलं तर आज फक्त पुण्यासारख्या शहरामध्ये पाच लाख पर डे कस्टमर आहेत या ओला उबर सारख्या कंपन्यांचे पर डे. याचं जर काउंटिंग ऑल देशाचं जर केलं तर करोडोच्या घरामध्ये ह्या कंपन्या कंपन्यांचा टर्नओव्हर आहे. आणि हे कितीतरी दिवसापासून माणसांना लुटतायत म्हणल्यासारखं. यांना सुरुवातीला आमिष दाखवलेले.
किती कमिशन घेतात आ, एक आपण आ-
शंभर रुपयाला कमीत कमी पंचवीस ते तीस रुपये ह्या कंपन्यांचं कमिशन आहे. शंभर रुपये जर ड्रायव्हरला भेटत असतील पूर्ण भाड्याचे तर त्याच्यामधून तीस टक्के कंपनीला कमिशन द्यावं लागतं आणि सत्तर टक्के जे राहिलेले इन्कम आहे त्याच्यामध्ये गाड्यांचा ई एम आय, त्याच्यानंतर त्या गाडीचा अ, इंधनाचा खर्च, या सगळ्या गोष्टी. आता जर एखादा ड्रायव्हर भाड्याने राहत असेल तर त्याला हे सगळं कव्हर करण्यासाठी सुरुवातीच्या काळामध्ये ठीक होतं.
मला सांगा की पुण्यात प- म्हणजे तुम्ही म्हणले की पंचवीस ते तीस टक्के कमिशन आहे, दिवसाला पाच लाख बुकिंग होतात, तर अ, एकट्या पुण्याचीच उलाढाल.
हम्म. आता ह्याचा विचार चांगले चांगले तज्ज्ञ मंडळी आहेत. आज आम्ही तर असं ऐकलंय की ओलाच्या ऑल देशामध्ये आठ लाख गाड्या चालतात. एका गाडीच्या पाठीमागं जर दिवसाला आठशे रुपये कमिशन पकडलं तर आठ लाख गुणिले आठशे किती, साडेसहा करोड पर डे इन्कम आहे या कंपन्यांचं.
आणि ह्याचा विचार आपल्यासारखा
आणि हे पैसे सगळे को- कुणाच्या हक्काचे आहेत?
ह्याचे हे सगळे पैसे त्या कंपन्यांना जातात. कंपन्या आता कुणाला देत आहेत आणि काय करतायत
नाही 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 ते पैसे जे आहेत ते को- कुणाच्या हक्काचे आहेत?
हे आमच्या मेहनतीचे आहेत. आम्ही मेहनत करतोय आणि त्यांना कमवून देतोय. ह्या गाड्यांचा मेंटेनन्स आम्ही करायचा, ह्या गाड्यांना इंधन आम्ही भरायचं, त्याच्यानंतर जे काही मेहनत करायची रस्त्यावरची ती आम्ही करायची. फक्त यांच्या ॲपचा प्लॅटफॉर्म आम्ही वापरतोय, तर त्या तीस टक्के कमिशन घेतात. ह्याच्यावरती राज्य सरकारचा अंकुश नसायला पाहिजे का? या काल परिवहन मंत्री म्हणतात की रॅपिडो इलिगल आहे. अहो इलिगल आहे हे तुमच्या म्हणजे परिवहन खात्याला माहिती आहे, तर आमच्यासारख्या ड्रायव्हरांनी काय करायचं तिथं? ह्याला लिगल करून घ्या ना. आज जर तुमच्या पब्लिकचं डिमांड आहे एवढं, दिवसाला पर डे एका पुणे शहरामध्ये जर पाच लाख पब्लिकचं डिमांड आहे तर तुम्ही ह्याला करा ना लिगल. आमची हीच मागणी आहे, तुम्ही ॲग्रिगेटर पॉलिसी लागू करा, ह्या कंपन्यांना बंधनं घाला. जे कस्टमरच्या ओरड ओरड येतात ना, कस्टमर कंप्लेंट करतात की ह्या कंपन्या भरपूर लूट करतायत, लूट करतायत तर ह्याच्यावरती बंधन आणणं कुणाचं काम आहे? सरकारचं काम आहे ना. तुम्ही जर खटवा समितीच्या शिफारशीनुसार यांना जर ॲग्रिगेटर पॉलिसी लागू केली तर का कशाला या कंपन्या उड्या मारतील किंवा कशाला हे ड्रायव्हर भरडले जातील? तुम्ही आणा ना बंधनं. बंधनं आणले तर आमच्या ते फायद्याचेच आहेत. आम्ही दीड वर्षापासून संघर्ष करतो सगळेजण. ड्रायव्हर तर फार मेटाकुटीला आलाय. ड्रायव्हरांचं म्हणणं ऐकायला यांच्याकडे वेळच नाहीये कुठलाच.
अ, काय किती खर्च येतो तुम्हाला द- महिन्याला?
महिन्याला आम्हाला सरासरी चाळीस ते पंचेचाळीस हजार रुपये खर्च येतो. हा,
आणि तुमचे इन्कम किती आहे?
इन्कम आमचा तीस ते पस्तीस हजार रुपये पूर्ण टर्नओव्हर होतो.
उत्पन्न? हा
त्याच्यातून पंधरा हजार रुपये घरातून भरावे लागतात. अशी परिस्थिती आज निर्माण केलेली आहे या कंपनीने. कारण की सी एन जी पंचेचाळीस रुपये होता दोन हजार सतराला, तेव्हापासून जो रेट आहे तो रेट आज आहे, आज सी एन जी झाला शहाऐंशी नव्वद रुपये. त्याच्यामुळं प्रॉफिटमध्ये नसून लॉसमध्ये आहे प्रत्येक ड्रायव्हर. आणि यांनी पहिले आमिष दाखवले, त्या आमिषामुळं आज सर्वजण सामान्य गरीब कुटुंबातील लोक येऊन गाड्या घेतल्या आणि रोजगार इथं निर्माण केला.
जी नवीन लो अ, जी गा ग्रामीण भागातली रोजगारासाठी येतात तर त्यांना गाडी अ, घेण्यासाठी आणि तू पुढच्या ह्याच्यासाठी का म्हणजे किती क- संघर्ष करावा लागतो?
भरपूर संघर्ष येतात. त्याच्यामध्ये काय होतं, नवीन जी तरुण पिढी आहे, गावाकडे रोजगार नाही आहे, त्यामुळे इकडे येतात, कंपनीमध्ये एक वर्षभर काम करतात, त्याच्यातून काय डाऊन पेमेंट पुरते पैसे जमा करतात, त्यातून गाडी घेतात आणि गाडी घेतल्यानंतर त्यांना कळतं, पहिल्यांदा आमिष दाखवलं जातं ओला उबर करून, आणि नंतर कळतं की अशी परिस्थिती सध्या गावाकडून पैसे मागून आपलं घर चालावं लागतंय, अशी परिस्थिती आहे.
अ, काय एकंदरीत तुम्हाला ग- घर चालवताना
एकं एकंदरीत मला असं म्हणायचं की शेतकरी आणि अ, आपला जो हा वाहन चालक आहे याच्याकडं सरकारने पूर्णतः दुर्लक्ष केलेलं आहे. म्हणजे अ, वाहन चालक जवळपास आता दोन वर्षापासून आम्ही संघर्ष करतोय संघटनेमार्फत, परंतु आजतागायत कुठल्याही प्रकारचं त्याच्यावरती कंट्रोल या कंपन्यावरती सरकारने आणलेलं नाही. आणि सरकार जसं आता हे म्हणाले की अ, ग्रामीण भागातून लोक येत आहेत, एकतर आज लोकसंख्या एवढी वाढलेली आहे, ग्रामीण भागामध्ये पाऊस नाही आहे, पाऊस नसल्यामुळे लोक इकडे येतात, बेरोजगार आहेत, नोकऱ्या मिळत नाही आहेत आणि येऊन हे आपल्या दोन अडीच लाख रुपये ई एम आय भरून ते ते पण कर्जाऊ घेतलेले असतात आणि बाकीच्या हप्त्यावरही अख्खं आयुष्य घालतात, तरीही त्याच्यावरती कुठल्याच प्रकारचा निर्णय सरकार घेत नाही. त्यामुळं लोकांना जसं आता म परवा दिवशी मुंबईला एका जणांनी आत्महत्या केली, तसंच अशाच प प्रकारची मानसिकता सर्व ह्या वाहन चालकांची झालेली आहे. तर याच्यावरती परिवहन मंत्र्यांनी जे स्टेटमेंट दिलं तेही चुकीच्याच पद्धतीचे दिसतं कुठंतरी, कारण करतो एक आणि बदनामी करता सगळ्यांची. म्हणजे त्याच्यावरती ते मंत्र्यांनी सुद्धा एक मंत्रीसुद्धा एक लोकप्रतिनिधी आहेत, मग ते लोकप्रतिनिधी हे जनतेचे प्रश्न त्यांनी ते उचलून धरले पाहिजे, तर मंत्री हे कंपन्यांचे प्रश्न ते ते पकडतायत आणि त्या कंपन्यांना मला असं वाटतं कुठंतरी ते कंपन्यांशी बांधील आहेत की काय, अशी एक शंका येते.
अ, आपण ग्रामीण भागातून आलात, तरुण आहात, रोजगाराच्या निमित्तानं इथं तुम्ही गाडी चालवता त्यावेळेस तुमचं अ, आरोग्याचं असेल, दवाखान्याचा खर्च आहे, घरभाडं आहे, अ, लेकरांचे शिक्षण आहे आणि अ, हे कसं अ, ब- हे होतं भागवता?
सध्या अशी परिस्थिती की आम्हाला शिक्षणासाठी पण कर्ज घ्यावं लागतंय.
हम्म.
म्हणजे आम्हाला जो खर्च सांगितला ना त्यांनी की खर्च आहे चाळीस हजार आणि आम्हाला मिळतात पस्तीस हजार, तर असं आम्ही वरचीवर कसे कर्जबाजारी होत चाललोय.
हम्म. हम्म. हम्म.
हा आमचा मेन प्रश्न आहे. सरकारने याच्यावर गंभीर्याने लक्ष दिलं पाहिजे.
अ, ब- तुम्ही कधीपासून अ, हे करता, अ, चालवता?
मी दोन हजार सतरापासून चालू होतो, पण मी आजपर्यंतही मी दहा हजार पण मी साठवू शकलो नाही.
बर.
उलट मी कर्ज आहे माझ्यावर आता पन्नास हजार.
अ, या संदर्भात काही घटना घडतात की जे फायनान्स कंपन्या आहेत त्या फायनान्स कंपन्या अनेक वेळा गाड्या ओढून नेतात, अ, त्यावेळेस अ, म,
त्यावेळी अशी परिस्थिती येते साहेब, बऱ्याच जणांचे कॉल येतात आता आम्हाला की साहेब गाडी ओढून न्यायला लागलेत, काय करायचं? मग त्यावेळी जर समजा त्या ड्रायव्हरला काय सांगावं हे सुद्धा कळत नाही, कारण ओढून नेणारे काय कुणाचं ऐकत नाहीत. एक हप्ता जरी बाउन्स झाला, त्या सगळ्यांचे नियम व्यवस्थित आहेत हो, फक्त ड्रायव्हरच्या बाबतीत किंवा आज क्या ओला उबरच्या चालकाच्या बाबतीत जे नियम असायला पाहिजेत का तेच नियम आमच्यासाठी नाही आहेत. खूप काही म्हणजे खूप बिकट परिस्थिती आहे. एखाद्याची जर गाडी ओढून नेली ना, आता पाठीमागं एक घटना घडली होती, आमच्या इथला एक साताराचा मुलगा आहे, त्याचे साठ हजार रुपये थकीत होते फायनान्सवाल्याचे, तर ती गाडी सोडून आणण्यासाठी त्यानं स्वतः मला फोन करून सांगितलेलं, त्याचा पुरावा आहे माझ्याकडं. तो म्हणला मी माझ्या घरातलं सगळं सोनं गहाण ठेवलंय आणि दहा रुपये टक्क्यानं बाहेरून तीस हजार रुपये काढलेत. एवढे घेऊन तो त्या फायनान्सवाल्याकडे गेला आणि ती गाडी सोडून आणली. ती गाडी सोडून आणते वेळी फायनान्सवाले सुद्धा किती त्रास देतात आता हे सगळ्या प्रत्येक जणांना माहिती आहे. त्याच्यामुळे ह्याच्याकडे लक्ष देणं गरजेचं आहे सरकारने.
आगामी काळामध्ये तुम्ही संघटना म्हणून अ, कशा पद्धतीने सरकारकडे काय मागणी करणार आहेत आणि कशा पद्धतीने तुमचे पा- पुढचं धोरण असणार आहे?
आपण संघटना म्हणून परिवहन मंत्र्यांना पत्र दिलं होतं आणि आपण एक दिवशी संप पण पुकारला होता, जो मुंबईमध्ये चालकांनी एक आत्महत्या केली त्याच्या भावपूर्ण श्रद्धांजली म्हणून एक दिवसीय संप आपण पुकारला होता आणि परिवहन मंत्र्यांना पत्रव्यवहार केलेला आहे. त्यांनी आपल्याला आता एक महिन्याचा पंधरा दिवसाचा वेळ दिलेला आहे. तर एवढ्यामध्ये त्यांनी जर महाराष्ट्र राज्याची पॉलिसी आणले नाही आणली तर आपण संघटना म्हणून मुंबई पुणे ही आमची दोन चार दिवसामध्ये सर्व काही बैठक सर्व संघटनाची होणार आहे. एक महिना आम्ही वाट पाहून एक महिन्यानंतर आम्ही संघटना म्हणून अशी एक कठोर भूमिका घेणार आहोत. ओला, उबेर आणि रॅपिडो हे सर्व कंपन्या सोडून आम्ही आमचे वेगळी कुठली तरी कंपनी उभा करून जो आर टी आयचा रेट आहे, जो गव्हर्नमेंटचा रेट आहे, जे कस्टमरला पण त्रास होणार नाही आणि आपल्या चालकाला त्रास होणार नाही, सर्वांना न्याय मिळेल ह्या पद्धतीची भूमिका आम्ही सर्व संघटना घेऊन आमची आमची कंपनी स्थापन करणार आहोत.
ओके, आणि अ, सरकारकडे काय मागणी असणार?
सरकारकडे आमची एकच मागणी आहे, आपल्या महाराष्ट्राची जी पॉलिसी आहे, केंद्र सरकारची पॉलिसी आलेली आहे, केंद्र सरकार तशीच आपल्या कर्नाटक सरकारची पॉलिसी आलेली आहे. कर्नाटक कर्नाटक सरकारने त्यांच्या त्यांच्या राज्याची पॉलिसी ज्या पद्धतीने आणली तशीच महाराष्ट्र सरकारने पण आपल्या राज्याची पॉलिसी आणून ह्या ओला, उबेर, रॅपिडो ह्या कंपन्या कंपन्यांना थोडा कुठंतरी आळा घालावा. त्यांच्या फ्लेट्स चालू आहेत, जे महारा महाराष्ट्र राज्यामध्ये ज्यांना नोकऱ्या नाहीत, जे बेरोजगार आहेत, ह्या सर्वसामान्यांचा बिझनेस आहे, ह्या फ्लेट्स तयार चालवतात, त्यांना कुठेतरी आळा घालावा, त्यांच्यावरती कुठेतरी कायदा लागू करावा, ह्या कंपन्यावरती कुठेतरी कायदा लागू करावा, ह्या सर्वांना कायद्यामध्ये घ्यावा, सर्वांसाठी कायदा आणावा, एवढीच आमची इच्छा आहे आणि आम्हाला न्याय मिळावा. धन्यवाद.
अ, एकंदरीत आपण बघू शकतो की अ, विशेषतः मुंबई पुण्यासारख्या शहरामध्ये अ, स ग्रामीण भागातले विशेषतः रोजगाराच्या निमित्ताने अ, अनेक युवक असतील, तरुण असतील, तर ते काय अ, एक आपलं रोजगाराचं साधन म्हणून सध्या taxi कडे बघतात आणि ते मु- पुणे मुंबईसारख्या ठिकाणी येऊन उदरनिर्वाहासाठी प्रयत्न करतात. पण त्याचवेळी अ, ओला उबेरसारख्या ज्या ॲप ॲग्रिगेटर आधारित ज्या कंपन्या आहेत त्या कंपन्या या चालकांची लूट करतात. फायनान्स असेल किंवा आणखी वेगवेगळ्या पद्धतीने कमिशनच्या माध्यमातून असेल, तर यांना दैनंदिन जीवनामध्ये अनेक प्रश्नांना सामोरे जावं लागतं. त्यासोबत घरभाड आहे, राहण्याचा खर्च आहे, आरोग्य आहे, शिक्षण आहे, या सगळ्या प्रश्नांकडे बघितलं तर राज्य सरकारनं देखील कुठंतरी स्वतःची ॲग्रिगेटर पॉलिसी आणणं सध्याच्या काळात गरजेचं आहे. स्वतः काहीतरी स्व- जे नियम आहेत अ, ज- कंपन्यांसाठी ते लागू करणं गरजेचं आहे. कारण शहरांमध्ये ज्यावेळेस आपल्याला फिरायचं असतं त्यावेळेस ही जी वाहनं आहेत आणि ही वाहनं चालवणारी जी अ, म- क- चालक आहेत ते- त्यांचं सगळ्यात महत्त्वाचं योगदान असतं, कारण ते आपल्याला एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी नेण्यासाठी अ, महत्त्वाचं साधन आहे. तर त्यामुळे आगामी काळामध्ये सरकार कशा पद्धतीनं या प- चालकांचे प्रश्न सोडवतं याकडे बघणं गरजेचं आहे आणि त्यासाठी त्यांनी सरकारनं देखील प्रयत्न करण्याचं गरजेचं आहे. स्टोरी डॉट कॉमच्या या व्हिडिओमध्ये इथंच थांबूयात. स्टोरी डॉट कॉमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाट वाटला त्यावर अ, तसेच जे- जे चालक मा जे आहेत किंवा जे अ, चा हे आहेत की गाड्या जे चालवण्यासाठी रोजगारासाठी जे मा येतात इथं, त्यांच्या संदर्भात तुम्हाला काय वाटतं ते पण आम्हाला कमेंटमध्ये जरूर सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा.